आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
शीख धर्माचे नववे गुरु गुरु तेग बहादूरजी महाराज यांचा ३५०वा शहादत दिवस राज्यभर भव्य प्रमाणात साजरा करण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनानं यासंदर्भात अधिसूचना काढली असून सर्व शासकीय कार्यालय, शाळा आणि महाविद्यालयात प्रचार फलक व बॅनर्सद्वारे जनजागृती केली जाणार आहे. राज्यभर या कार्यक्रमाच्या तयारीसाठी महेंद्रजी रायचुरे यांच्या नेतृत्वाखाली समित्या कार्यरत आहेत. त्याच अनुषंगानं आज अकोला येथील श्री गुरु तेग बहादूर गुरुद्वारा इथं बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. या बैठकीला गुरमीत सिंग खोकर, परमजीत सिंग भाटिया, गजेंद्र सिंग, अरविंद सिंग भाटिया व टॅटो ढिल्लो उपस्थित होते. या निमित्तानं केंद्र सरकार १० रुपयांचं विशेष स्मृतिनाणं जारी करणार आहे. राज्यातील प्रमुख कार्यक्रम नांदेड १६ नोव्हेंबर, अकोला २२ ते २३ नोव्हेंबर, नागपूर ७ डिसेंबर आणि मुंबई ३१ डिसेंबर रोजी होतील. विदर्भातील ११ जिल्ह्यांमध्ये रथयात्रेद्वारे गुरुजींच्या कार्याचा आणि बलिदानाचा प्रचार केला जाणार आहे. बैठकीत उपस्थितांनी गुरुजींचं बलिदान हे धर्म, सत्य आणि मानवतेसाठी दिलेलं अमर उदाहरण असल्याचं गौरवोद्गार काढले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.